दोन वेळा भारत सरकारच्या राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित सुप्रसिद्ध गायक पद्मश्री हरिहरन यांच्या संकल्पनेतून साकारणाऱ्या व विविध संगीत परंपरांना एकाच व्यासपीठाच्या माध्यमातून रसिकांपर्यंत पोहोचवणाऱ्या ‘सोल इंडिया’ या विशेष संगीत महोत्सवाचं आयोजन पुण्यात 27 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान करण्यात येणार आहे. हरिहरन यांच्या नेटिव्ह कलेक्टिव्ह फाउंडेशनच्या वतीनं सदर महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार असून महोत्सवाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी स्वरझंकारकडे सोपवण्यात आली आहे. पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत यासंबंधीची अधिकृत घोषणा करण्यात आली. यावेळी पद्मश्री हरिहरन, व्हायोलिन अकादमीचे संस्थापक अतुल कुमार उपाध्याय व स्वरझंकारचे संचालक राजेश व तेजस उपाध्याय उपस्थित होते.
कळले की जेवढं पुण्यात प्रेम मिळतं तेवढं बाकीकडे कुठं तेवढ्या लेवलला मिळत नाही. तर सगळे जॉनर एकत्र एका फेस्टिवलवर, एका डायसवर आणायचं असेल तर असा एक्सपेरिमेंटही पुण्यातच व्हावा. तर ते बघता आम्ही प्रयत्न करतोय जेवढे जॉनर्स आम्हाला एकत्र आणता येतील तेवढ्या. तर पहिल्या दिवशी शास्त्रीय संगीताचा दिवस आहे, तर साज और आवाज असं आपण त्याला त्या दिवशीला टायटल दिलं आहे. तर त्याच्यात गुलाम नियाझी, त्यांच्याबद्दल माहिती तुम्हाला नंतर पूर्ण मिळेलच, त्यांचं गाणं आणि नीलाद्री कुमार यांचं सतारवादन आहे. दुसऱ्या दिवशी साऊंड्स ऑफ महाराष्ट्र म्हणून राहुल देशपांडे हे क्युरेट करतायत आणि त्याच्यात अगदी सगळे महाराष्ट्र ओरिएंटेशनचे गोष्टी आहेत म्हणा, तुम्ही नाट्यसंगीत म्हणा, अभंग म्हणा, अगदी भारूडपासून सगळं त्याच्यात एक स्टोरी लाईन म्हणून क्रिएट होईल, त्याचे ऑडिओ व्हिज्युअल्स असतील, हे सगळं राहुल दादा स्वतः क्युरेट करतोय. त्याच्यात प्रियांका पण असणार आहे, Priyanka Barve will also be a part of it. तिसऱ्या दिवशी पंडितजी स्वतः शंकर महादेवनजींबरोबर एक किंग्स इन कॉन्सर्ट अशी त्यांची स्वतःची एक कॉन्सर्ट थीम आहे, बॉलिवूड शो असेल तो. तर त्याच्यात पहिले हरिहरनजी, त्याच्यानंतर शंकरजी सोलो सोलो आणि मग त्याच्यानंतर एकत्र एक कॉम्बिनेशन म्हणून पहिल्यांदाच पुण्यात होतोय हा. जगभर झाला ऑलरेडी, पण पुण्यात I think soul इंडियाची वाट बघत होते. <laughs> तर ते बघता चौथ्या दिवशी आपण वळतोय ठुमरी आणि गझलकडे. तर ते शामे मेहफिल म्हणून आपण त्याला टायटल दिलं आहे. तर त्याच्यात जगदीश प्रसादजींचे चिरंजीव सम्राट प्रसाद स्टार्ट करतील. त्यानंतर मधुबंती बागची असेल, पुण्यात पहिल्यांदाच गात आहेत मधुबंतीजी. त्याच्यानंतर पृथ्वी गंधर्व आणि प्रतिभा सिंग बघेल गझल गातील आणि शेवट ह्याचं सुरेश वाडकरजी करणार आहेत, पंडित सुरेश वाडकरजी. अर्थात हा 4 दिवसांचा महोत्सवाचा आमचा प्रयत्न आहे की त्याच्या आधी पण काही वेगवेगळ्या ठिकाणी पुण्यात काही बिल्डअप करता येईल, एक छोटे काही आपण इव्हेंट्स करता येतील का, पण it all depends on सगळं शेड्युलिंग कसं होतं आहे आणि पंडितजींना पण कसा वेळ काढता येतोय, बट काही आम्ही बिल्डअप प्रयत्न करतोय की फिनिक्स मार्केट सिटीमध्ये किंवा हिंजवडीमध्ये जिथे इथं असं यंगर ऑडियन्सचा वावर जास्ती असतो किंवा वेगळा थोडा ऑडियन्स असतो, त्यांच्यापर्यंत पण पोचून आपण काहीतरी छोटी इव्हेंट्स क्युरेट करून सोल इंडियाचा 4 दिवसांचा महोत्सव आपण पुण्यात सेलिब्रेट करू. सो अशा पद्धतीने जे आत्ता बांधलं गेलं आहे ते तुमच्यासमोर आहे, उरलेलं जे आहे ते तुषार थ्रू पोचेलच. Yes.
We'll now take the questions. If you have any questions, please feel free to.